रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका प्रॉब्लेम आम्हाला दिसत आहेत शाळेच्या काही खोल्या आहेत शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत अनेक ठिकाणी घनकचराचे काही इश्यूज आहेत काही अंगणवाडे असतील स्मशानभूमी असतील या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलो होतो आणि जिथे नाही आहेत तिथे सुधारणा करा आणि जिथे शाळेच्या ज्या सगळ्या ज्या खोल्या आहेत ज्या अगदी वाईट दर्जाच्या झालेल्या आहेत इतक्या वर्षात तर त्या सगळ्या रिपेअर करा अशी मागणी सगळ्यांची हो याच्यासाठी मी स्वतः आय विनंती केलेली आहे आम्ही सगळे मिळून फॉलोअप करतोय महाराष्ट्र भारतातून अनेक भागातून लोक आज नेपाळमध्ये अडकलेले ते सुरक्षित परत यावे ह्याच्यासाठी सगळ्याच पातळीवर आम्ही प्रयत्न करतोय आणि मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्सलाही आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली आहे आणि तिथले काही आमच्या सगळ्यांचेच ओळखीचे लोक आहेत कारण चा अनेक वर्ष नेपाळच्या भारताचे संबंध अतिशय चांगले राहिले आहेत अनेक तिथले लोक आहेत जे भारतात काही कामासाठी येतात शिक्षणासाठी येतात आणि आपलेही लोक तिकडे अनेक वेळा जातात पर्यटनासाठी दर्शन घेण्यासाठी त्याच्यामुळे तिथे खूप कौटुंबिक संबंध आमच्या अनेक लोकांशी तिथे आहेत त्या सगळ्यांचीही आम्ही चर्चेत आहोत की काही बस करता येतील काही गाड्या करून करता येतील हो का कसं लोकांना तिथे सुरक्षित भारतीय लोकांना परत आणता येईल आणि शांतता ही नेपाळमध्ये कशी होईल ह्याच्यासाठीही आपल्याला आठवत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक असे खासदार राहिलेले त्यांचे फार चांगले संबंध नेपाळ बरोबर आले डी पी त्रिपाठी जी, जी आज दुर्दैवाने हयात नाही पण डी पी त्रिपाठीजींनी भारत आणि नेपाळच्या मैत्रीसाठी खूप मोठं योगदान दिलं म्हणजे आपले जेव्हा प्रधानमंत्री नेपाळला जायचे तेव्हा डी पी त्रिपाठींना आवर्जून नेपाळचं सरकार बोलवून घ्यायचं टिअर टू टिअर थ्री टॉकसाठी तर मग अशीही नाती राहिलेली आहे त्यामुळे त्यांच्याही थ्रू आम्ही प्रयत्न करतोय की सुरक्षितपणे तिथेही सुरक्षित आपले जे काही लोक तिथे राहतात ते राहावे कारण तर अनेक भारतीय खूप मोठा व्यवसाय करण्यासाठीही नेपाळमध्ये राहतात आरक्षणावरून खरंतर मराठा तिकडे जी आर खाल्ल्या त्याच्यावर सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला तर जास्त योग्य राहील कारण का गेले आठ दिवस वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये आणि साधारणपणे समाजात नक्की काय कुणाला लाभ मिळणार आहे हे स्पष्टच होत नाही त्यामुळे कळतच नाही कुणाला की नक्की इम्पॅक्ट काय आहे त्याचा त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळे प्रश्नाची उत्तरं फक्त आणि फक्त या राज्याचे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात कारण का जी आर त्यांच्या सरकारने काढलेलं आहे आणि त्यांच्याच सरकारमध्ये दोन गट आता झालेले आहेत त्याच्यामुळे सरकारमधलेच लोक जर जी ला चॅलेंज करणार असतील तर हे काहीतरी नवीनच बघायला मिळते नाही ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत सरकारनी ज्या पद्धतीने सगळे जी आर काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटची सविस्तर चर्चा केली आहे त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या त्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे पण आक्रमक होताना दिसत आहे महामोर्चा घेऊन मुंबईला जाण्याची तयारी खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे ज्या महाराष्ट्रामध्ये मा गुणा गोविंदाने प्रेमाने आदराने विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते का पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट्स असतील किंवा सगळ्यांशी चर्चा न मी अनेक वेळा विनंती केलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मिटिंग बोला सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या आमची बोलायची मदत करायची तयारी आहे तर महाराष्ट्र सरकारनी ही कटुता वाढवू नये हा खूप आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि शांतताप्रिय हा महाराष्ट्र पण प्रत्येक गोष्टीला हे दुर्दैव आहे की सगळ्यांना आंदोलन कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय या सरकारमध्ये न्यायच मिळत नाही विरोधकांनी सत्ताधारी पाठिंबा दिला त्याचं श्रेय घेतलं मराठी असं म्हटलं नाही आम्ही विपक्ष आहोत निर्णय कोणी घेतला जी आर काढायचा अधिकार तुम्ही नाही ना, ना। तुम्ही मतदान दिलं असतं तर जी आर आम्ही खुशी खुशी चांगले काढले असते चा, कुठली कटुता न आणता आता जी आर कोणी काढला जबाबदारी विरोधी पक्षाची नसते सर जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जबाबदारी घ्यायची असती म्हणून तर ते सत्ताधारी आहेत विरोधकांना कसं धरता तुम्ही आम्ही विपक्ष आहोत एका सशक्त लोकतंत्रामध्ये विपक्षचा अधिकार असतो विरोध करून ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्यांना सरकारला जा विचारणं निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला नसतो एका सशक्त लोकशाहीमध्ये सशक्त लोकशाहीमध्ये अधिकार घ्यायचा निर्णय हा फक्त आणि फक्त सरकारला असतो जी आर आम्ही नाही काढलेला जी आर सरकारने काढला त्यामुळे सरकारला उत्तरं द्यावी लागतात तुम्ही कशाला घड्याळ बस लावून बसलाय की किंवा चर्चा हो करलाय करू दे नाटा झाली दोन्ही भावी एकत्र आली पाहिजे तुम्हाला खरं एक सांगू का तुम्ही वयाने खूप लहान जेव्हा तुम्ही शाळेत असाल पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती ना तेव्हा सगळ्या इलेक्शन आम्ही वेगळे लढायचं विचार आहे सगळे लढलेले आम्ही जिल्हा परिषद कॉर्पोरेशन काँग्रेस आणि आम्ही वेगळेच लढायचो कधी एक लढलोय आप्पासाहेबांना विचारा आप्पा बोला कधीच नाही स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा आणि काँग्रेस आम्ही वेगळे वेगळेच लढायचो स्थानिक लोक निर्णय घ्यायचे इथे आघाडी करायची इथे अहो जिल्हा तर सोडा तालुका तालुक्याला हे ता लोक निर्णय घ्यायचे आप्पासाहेब ठरवणार की दोन मध्ये कोण आघाडी कोणाची करायची कारण का स्थानिक वेगळं असते परिस्थिती आणि ही सगळ्यांकडे फक्त आमच्याकडे नाही बघूया ना काय होत एवढी घाई कशाला अडचण ही अडचण असं होत ना जसं इलेक्शन होईल चर्चा होतील घाई काय आपल्याला चर्चा तर होत्या काल वरटी वर्ष संदर्भ झाले की आम्ही राज ठाकरे जर सोबत येणार असतील तर आम्ही हायकमांडशी बोलू तर त्याच्यावर मी कसं काय बोलणार लोकशाही आमच्याकडून तरी त्यामुळे कोणी काय बोलायचं राज ठाकरे नाही आमचा जो निर्णय असेल तो एकत्र चर्चेतून नेतो ना आम्ही आमची एकल्ली काम नसतं सगळ्यांची चर्चा करून आम्ही बोलतो त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल परवा काँग्रेसचे सगळे लोक उद्धवजींना जाऊन भेटून आले नंतर उद्धवजी आणि राजजींची काल मिटिंग झाली म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना चर्चेतूनच मार्ग निघतात आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्राच्या हिताचं जे असेल आणि आमच्या समविचारित पक्षांबरोबर आम्ही नेहमीच आमच्या विचारधारेबरोबर एकत्र काम करायची आमची सगळ्यांचीच भूमिका आहे कारण का आमच्यासाठी देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे आम्ही देशाच्या राज्याच्या पक्षाच्या या ऑर्डरमध्ये आम्ही काम करतो त्यामुळे देशाच्या आणि राज्याच्या जे हिताचं असेल याच्यासाठीच आम्ही तर एकत्र आहोत स्वागत होईल असं वाटतं नाही आज आम्ही समविचारी जे आहेत एकत्र काम करायला चांगलीच गोष्ट आहे बिहारमध्ये विशेष पडताळणी झाली आहे मतदार यादीची आणि तशीच महाराष्ट्रात आणि देशभरात येण्याची तयारी आता दिसून येते यांनी काय करत आहे आम्ही स्वागत करतो आमचं म्हणणं पारदर्शकच कारभार झाला पाहिजे ना कशाला कोणाची नाव चार ठिकाणी आठ ठिकाणी कोणी नाहीच एका घरात आठशे लोक राहत आहेत कुठलीही पद्धत त्याच्यामुळे जर कोणीही एखादी संस्था असेल किंवा देशात असेल जर पारदर्शकता येत असेल तर त्याचं आपण सगळ्यांनीच स्वागत केलं नेपाळ भाजप त्याकडे त्याचं काहीतरी कारण असेल ना का बोलत नाहीत तुम्ही व्हिडिओज बघताय काय येत आहे ते खूप चिंताजनक आहे आणि आपलं काय झालंय जिओ पॉलिटिकली आपण जिथे बसलेलं म्हणजे भारतमध्ये आहे आपल्या श्रीलंका बांगलादेश नेपाळ पाकिस्तान तुम्ही बघा ना आपली काय परिस्थिती त्याच्यामुळे आज भारत भारतानी खूप आणि तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आम्ही ताकदीनी प्रधानमंत्र्यांबरोबर या देशाच्या हितासाठी आम्ही सगळे एकत्र बनलो त्याच्यामुळे जेव्हा जे नॅशनल इश्यूज येतात त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांमध्ये आम्हीही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष होता आणि आदरणीय पवारसाहेबांनी पहिलं स्टेटमेंट केलं होतं विपक्षातून म्हणजे विरोधी पक्षातून की जेव्हा ऑपरेशन सिंधूर झालं किंवा पेलगामवर अटॅक झाला की ताकतींनी आमचा पक्ष देशाच्या हितासाठी प्रधानमंत्र्यांच्या मागे तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आणि त्याच्यानंतर लगेच काँग्रेसनी पण तीच सांग घेतली त्याच्यामुळे पूर्ण विरोधी पक्ष ऑपरेशन सिंधूरच्या वेळी हा नॅशनल इश्यू आहे आतंकवादी हमला आहे म्हणून सरकारच्या बरोबर ताकदीने उभं राहिले मिळाली तर जाऊ स्वागत करू ना आम्ही भारत सरकारची लाईन क्लिअर असली पाहिजे आमच्या सगळ्यांच तेच मत आहे की एकदा जे काय म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता पाणी आणि रक्त ती लाईन होती त्यांची ना कुणावर पाणी एक साथ नाही भेस सांगता हे आपण सगळ्यांनीच ऐकलेले आहे ते लाईन त्याच्यामुळे भारत सरकारनी एक स्टँड घेतला पाहिजे आणि त्या स्टँडवर त्यांनी राहिलं पाहिजे कारण का आपण सिग्नल काय देतो जगात त्यामुळे जर त्यांना काही डायलॉग्स ठेवायचे असतील तर ते सांगावा आम्हाला पार्लमेंटला आणि देशाला त्याच्यावर चर्चासत्र घ्याव प्रश्न आहे संध्यावर अनुरोध ऑपरेशन नाही नाही मला असं वाटतं आम्ही ही चर्चा करू कारण कारण का आम्हाला केंद्र सरकार मी सिग्नल देतो म्हणजे मी स्वतः अनेक मीटिंग्सला गेलेले आहे तेव्हा ते, ते म्हणायचं वॉटर अँड ब्लड के नॉट फ्लो टुगेदर तर मग जिथे पाणी जी आपली दैनंदिन रोजची गोष्ट आहे प्रत्येक माणूसकीची तिथे तुम्ही नाही म्हणताय पाणी सोडायला तर जिथे पाणी आणि ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर मग ही क्रिकेट मॅच कुठून आली काही विषयच येत नाही ना, ना मग भारत सरकारनी त्यांचा स्टँड बदलला असेल तर त्याच्याबद्दल भारत सरकारनी क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे की नक्की काय भारताचं धोरण आहे आणि मी विचारणार आहे भारत सरकारला कारण का आम्ही ऑपरेशन सिंधूला देशाच्या हितासाठी आतंकवादाच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरलो आणि भारत म्हणून एक भारतीय म्हणून आम्ही एकत्र लढलो किंवा पक्ष नाही विचारधारा नाही सगळ्या बाजूला आपल्या देशाच्या हितासाठी एक राहिलो एकीकडे देश पातळीवर आपण एकत्र असताना हा स्टँड बदललाय का याचं उत्तर भारत सरकारने द्यायला लागेल आणि हा प्रश्न मी विचारेन भारत सरकारला की नक्की स्टँड काय नाही माझं म्हणजे की स्टँड बदललाय का कारण हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे जेव्हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे तो मी तुम्हाला नेहमी सांगते की फॉरेन पॉलिसीच्या बाबतीत आम्ही थोडस सगळे सांभाळून एवढ्यासाठीच बोलतो याचं कारण असं की तो देशाचा विषय आहे तुम्ही आज हा प्रश्न मला विचारलाय मी आजच एमईएला विचारेन की बाबा व्हॉट इज द पॉलिसी ऑफ गव्हर्मेंट ऑफ इंडिया आम्ही ताकतीने तुमच्याबरोबर या आतंकवादी हमल्याच्या विरोधात आम्ही ताकदीनी उभं राहिलो मग तुम्ही डायल्यूट केलाय का तुमचा स्टँड हे बोललं पाहिजे त्यांनी की जर भारत सरकारनी डायल्यूट केला असेल स्टँड तर मग एक चिंताजनक आहे ना एकीकडे हंगा वॉटर अँड ब्लड विल नॉट फ्लो टुगेदर आणि दुसरीकडे तुमचा दुसराच काहीतरी पॉलिसी दिस इज पॉलिसी मध्ये कन्फ्युजन आहे भारत सरकारच्या हे चिंताजनक आहे सरकारने एक काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे ना सिलेक्टिव्ह होऊ शकत नाही ना तर मी जरूर एम एला विचारेन आणि मी तुम्हाला याचं उत्तर देईन एम इकडून क्लॅरिफिकेशन आले बरोबर काय असतात पॉलिटिक्स नाही नाही रिजनल पॉलिटिक्स नाही मला असं त्यांचा मुद्दा असायचा एकतर आणि दुसरं टक्के असं म्हणजे की जर सरकारने करणार असेल तर आमची महिला आघाडी सिंधू रक्षा नावाचा आम्ही मग त्याच्यावरती कॅम्पेन चालवणे आम्ही रस्त्यावरती नाही मला असं वाटत नाही की हा राऊत साहेबांसाठी हा राजकीय विषय आहे हा एक इमोशनल विषय तुम्ही सगळेजण जगदाळेंच्या घरी किती वेळा माझ्याच बरोबर आलेला आहे आपलीच भेट झाली आहे कधीतरी त्या मुलीचा कधी विचार केलाय कोणी तिची अजून नोकरी फायनल नाही झाली आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही तेवढाच फॉलोअप करता जेवढा मी करते तो काय आपण राजकारण म्हणून करत नाही माणूसकीच्या नाते मी त्या घरात तिचे वडील नाहीत याचं दुःख रोज आहे म्हणजे त्यांची आई मी कधीच विसरणार नाही मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांची आई एकच गोष्ट सांगते की ताई मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त त्या आतंकवाद्याचा चेहरा मला दिसतो त्याच्यामुळे त्यांचं दुःख आणि त्याच्यानंतर सरकारनी कुठल्याही सरकार या आतंकवाद्यांच्या बरोबर झिरो टॉलरन्स जर तुमचं आणि हेच सरकार म्हणते ना धिस इज द न्यू नॉर्मल मग हा कसा काय न्यू नॉर्मल त्याच्यामुळे मला असं विचाराल तर राऊत साहेबांनी हा हा एक इमोशनल इश्यू आपल्यासाठी आहे आप हा फक्त राजकीय विषय नाही आणि राजकीय विषय नाहीच आहे मी जरूर राऊत साहेबांनाही फोन करून विचारेन कारण का राऊत साहेबांचा सा जो स्टँड आहे तो एक माणुसकीचा स्टँड एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता पण दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता मग ब्लड अँड वॉटर विल नॉट फ्लो टुगेदर मग हाऊ विल क्रिकेट प्ले टुगेदर हा प्रश्न येतोच ना त्यामुळे हा गांभीर्याने विचारला नाही आणि उगाच मला फक्त सरकारवर टीका करायची नाही पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे भारत सरकारने याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकार तारखेपासून नाही नाही कारण का तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंधूरच्या वेळीस केवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली ते बघा सिंदूर आमच्यासाठी काय टॅगलाईन नाही आहे प्रत्येक भारतीय किंवा कुठलीही जगातली महिला असेल म्हणजे त्यांच्याकडे कुंकू नाही दुसरा काहीतरी असू शकतो त्या खूप इमोशनल गोष्टी असतात आम्हाला आणि ज्या सव्वीस कुटुंबांनी त्यांच्या घरातले करते पुरुष कमवले त्यांच्या दुःखाचा केला पाहिजे ना इतका संवेदनशील असून कसं काही राजकीय कदाचित देशामध्ये आपले बेरोजगारी असेल किंवा इतर अनेक प्रश्न मला मी पहिल्यांदाच पाहिलं तुमच्याच चॅनलवर दाखवलं की धाराशिवमध्ये काल एका हायवेवर झालं तर माझे आपण फोन केला मला वाटलं आपल्या इथल्या कुठल्या हायवेवर होतोय का की कारण का तसाच रस्ता आमच्याकडे दौंड इंदापूरला कनेक्ट होताना भिगडला आहे दौंडवरनं जाताना तर धाराशिवचा तो होता नंतर क्लॅरिफिकेशन आलं त्याचं तुमच्याच चॅनलवर की दिवसा ढवळ्या लुटल्या जात आहेत ट्रक हे शॉकिंग आहे महाराष्ट्रात कधी पाहिलंय का आपण क्राईम सगळीकडे वाढला आजच कुठेतरी पाहिलं सकाळीच येताना मी टीव्हीवर कुठल्या तरी चॅनलवर की कोणीतरी कोयता घेऊन गेला आणि दुकानच फोडली कुठली नवीन पद्धत हे क्राईम कधी वाढतो क्राईम अशा वेळेस वाढतो जेव्हा इकॉनॉमिकल सिच्युएशन क्रायसिसमध्ये असते त्याच्यामुळे हे अर्थातच आणि हे वारंवार मी केंद्र सरकार मी फक्त सरकारवर टीका करत नाहीये मी सरकारला आठवण करून देते की प्लीज आत्मचिंतन करा तुमच्या स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर येत नाही आता हे सगळे बसलेले यांना विचारा जलजीवनचे मिशनचे पैसे यांचे का नाही आलेले पाण्याची कामं अर्धवट पडली आहेत शाळेची कामं अर्धवट पडली सरकारकडे पैसेच नाहीये आणि पॉप्युलर स्कीम्स हे सरकार करत राहतं इलेक्शनच्या आधी आणि नंतर आमच्या जशा महिलांचे सव्वीस लाख महिला महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी योजनेतून पहिल्या टप्प्यात पहिला टप्पा म्हणते मी कमी केलेला आहे पण मग कोण आहे ह्याला जबाबदार ही सरकार ना या सरकारचा फिजिकल डेफिसिट बघा तुम्ही फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट हा कायदा अटलजींनी केलेला मी किती वर्ष तुम्हाला या कायद्याबद्दल सांगतो तो मॅनेजच होत नाहीये फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंटच नाही कोलॅप आहे महाराष्ट्राचं मग कोण या इकॉनॉमीची जबाबदारी जी घेणार जीएसटी मध्ये होणारे बदल त्यांनी खरंच बूस्ट होणार आहे का नाही इकॉनॉमी हे एक काळच ठरवेल ना आता कसं कळेल आपल्या नोकऱ्या जात आहेत हिंजवडीला हे हिंजवडीचे त्यात विचार आहेत ना बारा हजार नोकऱ्या एकट्या इन्फोसिसने काढलेल्या खूप चिंताजनक परिस्थिती आहे मुलांना नोकऱ्या मिळत नाही आहेत किती एमबीए मुलं आपल्या सिंबायसिस वगैरे आपल्याच भागाचं सांगते ना एवढी मुलं ऑन कॅम्पस मुलं केवढे पॅकेजेस यायचे आपणच किती कार्यक्रमाला सिंबायसिसला जायचो अशा कार्यक्रमाला कुठे आता तसा माहोलच नाही दुर्दैव आहे कारण का स्लो डाऊन इन द इकॉनॉमी आणि हे जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमुळे परवा आता जसं ह्याला ओमान मध्ये अटॅक झाला हे चिंताजनक आहेच ना आपल्या जवळच आहे सगळे शेजारची जवळची राज्य मध्ये सॉरी ओमानला नाही अटॅक कतारला जलजीवनला पैसे नाहीत म्हणून दुसरीकडे आपल्याकडे डीपीसीचा निधी असतो जिल्हा परिषदेचा सेफ चा निधी असतो याच्याबद्दल काही ठराविक आमदार आहे ठराविक लोकप्रिय आहे हेच पैसे आणि त्यांची कामं होतात प्रशासकीय राजवटीत आपल्या तरी विश्वास घेतलं जाते नाही एक तर महाराष्ट्र सरकारची काम करायची पद्धत वेगळी आणि केंद्र सरकारची वेगळी मी चांगल्याला चांगलं म्हणेन कारण केंद्र सरकारमध्ये या सगळे बसलेले आहेत आणि रेग्युलर सगळे फॉलोअपही घेत असतात केंद्र सरकारमध्ये कधीही विरोधात आम्ही आहोत म्हणून कामं होत नाहीत असं होत नाही गडकरी साहेब असतील रेल्वे मंत्रालय असतील आमचे काही स्टॉपेजेसवर वाद असतील की बाबा ही स्टॉप ट्रेन थांबवा मग ते नाही म्हणतात वगैरे अशा गोष्टी पण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत किंवा जल जीवन मिशनचे पैसे असतील आम्हाला कधीही केंद्र सरकारमधला एकही मंत्री नाही म्हणत नाही आणि पैसे नसतील डिपार्टमेंटकडे तर सांगतात आम्हाला आता बजेट नाहीये ही आमची अडचण आहे म्हणून मला कमी करून दुसऱ्याला देतात असं होत नाही केंद्र सरकारमध्ये आणि खूप मी म्हणजे जड अंतकरणातून म्हणते की महाराष्ट्रामध्ये एक नवीन कल्चर आलेलं आहे जे खूप वेदना देणार आहे तर शेवटी आम्हीही लोकप्रतिनिधी आहोत आम्हाला ह्याच लोकांनी निवडून आहे आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून तुम्ही आम्हाला निधी देणार नाही आणि जे सत्तेमध्ये आहेत आणि ज्यांच्या जे कदाचित सत्तेमध्ये आत्ता तुमच्या बरोबर आले पण तुमच्या विचारधारेचे नाही ते सोयीप्रमाणे आत्ता तुमच्या बरोबर आहे मग ह्या राजकारणाला अर्थ काय राहिला मग ती कॉन्ट्रॅक्टरीच झाली मग कसलं ते राजकारण हे दुर्दैव आहे की अस्वस्थ करणारी परिस्थिती महाराष्ट्रात आली म्हणजे स अशा वेळेस जर सगळेच जर सत्तेमध्ये जायला लागले तर या राजकारणाला विचारधारेला काही अर्थच राहणार था था ही राज्यातली स्थिती झाली ही देशातली स्थिती जिल्ह्यातल्या स्थितीबद्दल आपण काय सांगितलं इथे पण प्रशासन नाही नाही आम्हाला म्हणजे अमोल दादाच्या माझे इश्यूज असतात सेस असेल डीपीडीसी असेल आता त्यांनी नवीन कायदे केले की डीपीडीसीतून आम्हाला खासदारांना पैसेच द्यायचे नाही मग सेस आणि सेसचं उत्तर कुठलंच सरकार देतं कारण का सेस कलेक्ट केला जातो तो नक्की कुठे जातो याचं उत्तर खरंच आम्हाला मिळतच नाही त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असं कधी नव्हतं एक काळ असा होता की विरोधक होता त्याला तेवढेच पैसे द्यायचे जायचे जेवढे सत्तेतल्या त्याला द्यायचे असं कधीच असं झालं नाही हे नवीन कल्चर आले आता दुर्दैवाने महाराष्ट्रात पण हे महाराष्ट्राची ही अनेक वर्ष आम्हीही सत्तेत राहिलो पण आम्ही कधी विरोधकांना नाही म्हटलं जिओ हजारो साल साल के दिनोपचा पचास नरेंद्र मोदी तो त्यांचा अंतर्गत प्रश्न मी माझ्यापेक्षा वयाने किंवा पदानी आणि वयाने मोठ्या माणसांना कधीही काही बोलत नाही आपण आपल्याला आपल्या वयाला आपल्या जबाबदाऱ्यांमधल्या चौकटीतच असे माझ्यावर झालेले संस्कार एक ट्विट केले आणि त्यांनी विरोधकांच्या निशाणा साधला ते म्हणतात भारतात सुद्धा जनता विरोधी पक्षाच्या देशविरोधी कारवायांना प्रचंड वैतागलेली आहे जनतेच्या विरोधी पक्षाच्या विरोधात वेपार सारखा विरोधकांमुळे भारतात होऊ शकतो बघा एक लोकशाही आहे सत्तेमधलं काहीतरी पॉझिटिव्ह बोललं असतं मी त्याच मनापासून स्वागत केलं असत काही झालं तरी शेवटी चूक आमचीच असते विरोध एवढं मोठं तुम्हाला मॅन्डेट फ्रॉम गल्ली टू दिल्ली सगळं त्यांचं सरकार असताना सगळी टीका आमच्यावरच असते हे खूप गमतीशीर आहे विरोधकांनी भ्रष्टाचार परिवारवाद आणि वारंवार खोटं बोलणं गेले की लावर्थ घ्यावं असे त्यांचं बरोबर आहे त्यांचा परिवारवाद सगळा आमच्याच कडे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षात परिवारवाद नाहीच ते पण आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचं बरोबर आहे आमच्याकडे वॉशिंग मशीन नाहीये वॉशिंग मशीन फक्त त्यांच्याकडेच आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे वॉशिंग मशीन मधून भ्रष्टाचार निघतो Well, we've been fortunate enough that a lot of Indians, big business families, professionals, doctors all work in Nepal. So we have reached out to most of them who we have known or they have associations of families in India plus the tourists. So all the professionals as well as tourists, we have reached out to MEA and we have requested and MEA has committed to us that they will definitely help and I'm sure that India will reach out to every Indian in Nepal who is stranded and bring them home. Well, I am very, very surprised because uh, the stand that was taken by the Indian government was very, very clear. During Operation the Government of India made it very clear and I remember, I mean, I remember every speech that came from uh, the treasury benches that water and uh, water and blood will not flow together. So, I am actually very surprised that... Uh, for a government which has taken such a strong stand is uh, agreeing to play this match, so I am very surprised and I am going to reach out to uh, the government of India to find out what their real stand is because when we went on Operation Sindur they had made it very very clear that there will be no dialogue with anybody anywhere in the world who supports terrorism and the government of India was very very clear during Operation Sindhur that there will be no dialogue with the neighbours who encourage instability or uh, any kind of attacks on india will not be tolerated and they called it the new normal so when there is a new normal is there they are committing to they are committing that blood and water will not flow together so i don't understand where a cricket bat and a, blow, a ball come into नो इट्स क्लियरली नॉट डायल्यूटेड बिकॉज अ क्रिकेट मैच यू कान कॉल अ डायलूशन डायल्यूशनॉग देर इज एंगेजमेंट सो आई एम एक्चुअली वेरी वेरी सरप्राइज बिकॉज फ्रॉम वॉट हाइव अंडरस्टूड ड्यूरिंग ऑपरेशन सिंधु वॉट वी वोल्ड वॉट स्टेटमेंट केम फ्रॉम गवर्नमेंट अ वेरी वेरी स्ट्रॉन्ग सो धिस सडनलीज कम एक्चुअली एज अ शॉक टू मी बिकॉज आई एम रियली सरप्राइज है ये क्या हो गया यहां तो हम लोग कुछ कर ही नहीं रहे हैं उनके साथ ना बात होएगी ना कुछ होएगी और वहां से अटैक होगा तो यहां से करारा जवाब मिलेगा ऑल दैट वी हैव हर्ड So suddenly where this is coming from is a shock to all of us. Shiv announced to join, uh, to do a protest against this, so will you be joining them? No, I, I just, you are just telling me about it. I am not aware of the protest, but I will definitely ask them what they are doing. You are, since you are asking me, I will reach out to Shiv Sena and ask them what plans they have. Ma'am, uh, there are reports that, you know, uh, Election Commission is uh, planning to do a SIR, you uh, uh, the line of SIR, uh, SIR to be done in the national level. Uh, the well, we are requesting everybody that... इस देश में इस भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने हरेक को एक ही अधिकार दिया हर एक हर नागरिक को एक वोट तो उससे वही पारदर्शक तरह से काम होना चाहिए और अगर पारदर्शकता से काम हो तो हम सब ने उसका स्वागत करना चाहिए वी मस्ट एनकरेज ट्रांसपेरेंसी इन एनी गवर्नमेंट जो What government was actually claiming during the Operation Sindhu and what is the. Uh, no, no, I'm in period. complete shock because the stand that the strong action and stand government of India took against terrorism is completely changed today. So I'm really surprised and shocked and I will be definitely asking the government this question and government will have to answer this question because we are very concerned about all those 26 families who lost their lives in that. Who is going to be accountable for it? जवाब तो देना पडे सरकारीहुडरहुड इज वेरी वेरी वॉलिटायर कॉल अ फा डेज सेशन लेट्स डिस्कशन ऑन ऑल दिस इनपुट्स both sides the opposition and treasury in the larger interest of the nation for a good foreign policy and an outreach program to make sure that our entire continent lives in peace and harmony because any disruptions anywhere around us we can affect our economy and many other things in our country.

पूछना पडेगा आई विल गेट मोर इन्फॉर्मेशन थैंक यू